जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्यात आणि आज या निवडणुकांमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आणि या शेवटच्या दिवशी आपण जर ही गर्दी बघाल तर उरणच्या निवडणूक निर्णायक कार्यालयाबाहेर आपण उभे आहोत आणि ही जी गर्दी आहे ही उमेदवारांचे कार्यकर्ते असतील, समर्थक असतील, नातेवाईक असतील यांची ही गर्दी आहे आणि यांच्यामध्ये जो उत्साह आहे तो उत्साह फार उरून आलेला आहे. आपण काही इथल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय म्हणतायत या ठिकाणी जर उरणमध्ये बघितलं तर भाजपा विरोध महाविकास आघाडी अशी एकंदरीत लढाई दिसते. आपण इथे असणाऱ्या समर्थक किंवा कार्यकर्ते आहेत त्यांना आपण विचारूया, काय म्हणाल, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका आहेत, उमेदवारी अर्ज भरले जातात, काय म्हणाल?
नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडी उरण तालुका उपाध्यक्ष तुषार उत्तम गायकवाड आहे. तर आज 21 तारीख आपल्या रायगड जिल्हा जो निवडणूक चालू आहे, 21 तारीख आज शेवटची तारीख आहे. तर सर्व पक्षांनी उत्साह दाखवलेला आहे आपल्या उरण तालुक्यामध्ये. तर या उत्साहामध्ये सगळ्यांनी भाग घेतला, आपल्या सर्व पक्षांनी भाग घेतलेला आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीने सुद्धा भाग घेतलेला आहे. माझी पत्नी सौ सोनाली तुषार गायकवाड हिने सुद्धा नवघर गटातून काल उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे जिल्हा परिषदसाठी. तर माझे एकच विनंती, NavaRashtra या चॅनल मधून एकच विनंती आहे की NavaRashtra चॅनल मधून विनंती आहे की आपल्याला वंचित बहुजन आघाडी या पक्षातून येणाऱ्या काळामध्ये एक संधी देण्यात यावी आणि 5 तारखेला आपल्याला वंचित बहुजन आघाडीतून एक संधी देऊन येणारा विकास घडवून आणावा.
नक्कीच येणारा विकास घडवण्यासाठी वंचित आघाडीला एक संधी द्यावी असं म्हणणं आहे. तर या ठिकाणी कार्यकर्ते उभे आहेत, आपल्यासमोर वकील साहेब आहेत. वकील साहेब, काय म्हणाल, महाविकास आघाडी किंवा भाजपा?
भाजपा.
कशा यांनी म्हणताय तुम्ही?
आज उरणवरून पनवेलला जायला किती वेळ लागतो? हे फक्त भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अनुषंगाने राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि इथे आमदार महेशजी बालदी ही सगळी कामं करत आहेत. मला असं वाटतं की विकासाचं राजकारण व्हायला पाहिजे. 75 वर्ष झाली, काय झालं गेलं जुनं विसरून जाऊन पुढे आपण विकास केला पाहिजे. जनतेला काय अपेक्षित आहे आणि एक नेमकाच आपला एक प्रश्न राहिला तोही मला ते मार्गी लावण्याचा प्रयत्न आहे, कारण आपल्याकडे सुसज्ज हॉस्पिटल हवं आहे. कारण ज्या पद्धतीची जी काय अपघाताची आकडेवारी आहे ती खूप भयंकर आहे. त्या अनुषंगाने काय करता येईल त्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांनी चांगले प्रतिनिधी दिले पाहिजे आणि मला असं वाटतं की भाजपाला लोकांनी मतदान करावं असं मी आवाहन करतो.
नुकताच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या तर भाजपाला नगराध्यक्षपद जिंकता आलं नाही.
आणि आपण आता म्हणताय की भाजपा पंचायत समिती जिल्हा परिषद घेईल, नक्की कसं काय आपण या याच्यावरती पोहोचताय?
बघा, शेवटी विजय पराजय हा निवडणूक म्हटले की असतोच आणि त्या अनुषंगाने आपण पाहायला गेलो तर शेवटी तो मतदारांचा कौल होता असं मी एक भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मानेन. आणि तसं बघायला गेलंस मग त्याच्यामध्ये मेजॉरिटी बघायला गेलं तर बीजेपीचीच आहे ना. मग जरी मुद्दा जरी नगराध्यक्षपदाचा असला तरी मला असं वाटतं तो मतदारांचा सर्वस्वी निर्णय होता आणि त्याच्यामध्ये काय बदल करायला हवा तो ते नेतृत्व करेल उरणमधलं. तर आम्ही स्थानिक भागात राहतो, आम्ही त्यांना नाही सूचित करू शकत.
नक्कीच जो बदल हवा आहे, नगर परिषदेमध्ये जरी चित्र वेगळं झालं असेल तरी आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जो बदल हवा आहे तो बदल घडवला जाईल आणि त्या अनुषंगाने विकासाच्या जोरावरती या निवडणुका ज्या आहेत त्या भाजपा निवडून येईल असं एकंदरीत म्हणणं आहे. दादा, आपण आलात, अर्ज भरायला आलात, काय वाटतंय तुम्हाला?
काय सांगता येत नाही उरणमध्ये सध्या. उरणची दिशा वारा वेगळा वाटतो, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही उरण.
उरणची दिशा वेगळी आहे, वारा वेगळा आहे असं म्हटलं जातंय आणि काही सांगता येत नाही. काही लोकांचं म्हणणं आहे काही सांगता येत नाही, तर काही लोकांचं म्हणणं आहे की भाजपा, तर काही लोकांचं म्हणणं आहे महाविकास आघाडी. काय वाटतंय, महाविकास आघाडी की भाजपा?
यावेळेला नक्कीच महाविकास आघाडी येऊ शकते, कारण येणारच. कारण त्याचं कारण असं आहे की त्यांनी जो काय हुकुमशाही आणि यांची जे काय दडपशाही चालू आहे, या दडपशाहीला न जुमानता लोक स्वतःहून उतरलेले आहेत आणि लोकांच्या मनामध्ये असं आहे की कुठेतरी बदल हवा आणि जर बदल जर विकास होईल, बदल जर झाला नाही तर या उरण तालुक्याचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणूनच जिल्हा परिषद भगवा झेंडा महाविकास आघाडीचा फायदा राहणार नाही.
बदल हा घडला पाहिजे आणि बदल घडल्याशिवाय विकास होऊ शकत नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. तर एकंदरीत आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया जर बघितल्या तर प्रतिक्रिया बघितल्यानंतर विकासाच्या मुद्द्यावरती कुठेतरी ही निवडणूक जी आहे ती लढली जाते असं म्हटलं जाते आणि हा विकास जो आहे तो विकास पुढे जो आहे तो या निवडणुकीमध्ये महत्वाचा ठरणार आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान कोणते मुद्दे आता मांडले जातात हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरणार आहे. नवराष्ट्रासाठी वीरेश मोडकरकर, उरण, रायगड.